का वाटत असेल? असं वाटतं सहज चालताना सुद्धा असं गिरक्या घेत घेतच चालावं की नाही?
हा, गिरक्या घेत चालव.
हाय, हॅलो, नमस्कार. मी शुभांगी एका नवीन व्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचे अगदी मनापासून स्वागत करते. आज असा डायरेक्ट स्वागत आहे बरं का. तर अ, आज आहे नवमीचा दिवस. अ, आज मी जो काही व्हिडिओ शेअर केला आहे कन्यापूजनाचा, त्याला ज्या काही तुमच्या कॉमेंट्स येत आहेत, आहा किती सुंदर कॉमेंट करताय तुम्ही. आणि त्यातल्या ना काही कॉमेंट्स ज्या कडाकण्यांच्या माळेबद्दल आहेत, <laughs> त्या जेव्हा मी वाचतीये ना, तर माझं मलाच स्वतःवरती हसायला येतंय की किती किती ही साधी सिंपल गोष्ट आहे की लाटल्यानंतरच त्याला होल करायचं ना तळायच्या अगोदर. <laughs> पण हे मला सुचलेलं नाही. हे असं असतं बघा, आपण जेव्हा ना अम, खूप असं काय म्हणतात त्याला, बिना विचार करता फ्लोमध्ये काम करत असतो किंवा अ, हे या कडाकण्या मी कधी जास्त बनवलेल्याच नाहीयेत. अ, मी तुम्हाला तेही शेअर केलं होतं काल की मी नाही बनवल्या जास्त कडाकण्या. अ, हार्डली एकदा दोनदा बनवल्या असतील त्याही मैद्याच्या. <laughs> आणि त्या कधी मला असं माळ करून अ, देवाला अर्पण करायची वेळच आली नव्हती. आणि अ, आयुष्यातलं पहिलं हे अ, घटस्थापनेचं वर्ष आणि याच वर्षी ही पहिली माळ. <laughs> तर त्या कॉमेंट रीड करून मला खरंच एवढं एवढं माझं हे वाटलं की यार किती बुद्धू आहे मी, की का नाही माझं डोकं चाललं. पण thanks मैत्रिणींनो, तुम्ही आहात. आता हे मी कायमचं लक्षात ठेवेन, कारण हा एक छानसा मी धडा घेतलाय. आणि हे असं असतं, आपण ना एकमेकींकडून खरंच खूप शिकत असतो आणि आपल्या चुकांमधून शिकत असतो. अ, आणि तुम्ही मला ॲप्रिसिएटही करत असता, मला सजेशन्सही देत असता आणि जर का काही करेक्शन असतील तर ते सांगतही असता. तर लव्ह you all. अगदी आज पहिल्यांदाच लव्ह you सगळ्यांना.
You know that I lie when I say that I'm fine, 'cause you know me like
कधीही उपवास न करणारी मी यावेळी मात्र घटस्थापना होती म्हणून उठता बसता, म्हणजेच सुरुवातीला पहिला दिवस आणि आता हे शेवटचे दोन दिवस, यावर्षी एक दिवस एक्स्ट्रा आहे म्हणून. तर अ, उपवास आहे <laughs> म्हटल्यावर काय, एक केळ खाऊन घेतलं आणि लगेचच आता कामाला लागली आहे. puranpoliचा स्वयंपाक. सकाळीच मी डाळ शिजवून ठेवली होती. यानंतर पुन्हा चहा घेते आहे, जो मी बंद केला होता असं तुम्हाला म्हटलं होतं, पण आज उपवास आहे ना, तर या गुळाबद्दल कॉमेंट होत्या म्हणून म्हटलं दाखवावा. हा खरंच सॉफ्ट आणि चांगला आहे, सकसचा आहे. तुमच्यापैकी बऱ्याच जणींनी हा ऑलरेडी वापरलाही असेल. मी डीमार्टमधून मागवलेला आहे, चांगला असतो. यापेक्षा अजून सॉफ्टवाला तो डब्यामध्ये जो मिळतो ना डीमार्टमध्ये प्लास्टिकच्या, तो असतो. अ, तर चला पुरण बनवून घेते आहे. आज मी फक्त ना आत्ताच्या पुरत्याच पोळ्या होतील एवढीच डाळ घातली आहे, खूप कमी डाळ घातली आहे. हे बघा एवढीशीच आहे एका वाटीने मोजून, आणि आता इतकाच यामध्ये मी गूळ घालणार. अशा खूप म्हणजे खूप गोड puranpoli आमच्याकडे आवडतात.
Yeah, look at us now.
After all these
माझ्या बरोबर खालच्या फ्लॅटमध्ये माझी जी मैत्रीण राहते तिच्या फ्लॅटमधून छान खमंग असा सुगंध येत होता, म्हणून मी तिच्याशी बोलायला गेले. तीही ड्राय बाल्कनीत होती, मीही ड्राय बाल्कनीत होते. तर तिच्याकडून असं कळालं की मोशीमध्ये पी एन जींचं एक नवीन शॉप ओपन होतं आहे दसऱ्याच्या आदल्या दिवशी आणि त्यांच्याकडे डायमंडवरती hundred percent making charges free आणि सोन्यावरती पन्नास टक्के मेकिंग चार्जेस फ्री आहेत. आपल्यापैकीच एक प्राजक्ता, जिने मला इन्स्टाला डी एम करून सांगितलं होतं की चंदूकाका सराफ यांच्याकडे डायमंड्स खरंच खूप चांगल्या क्वालिटीचे मिळतात आणि तिने खूप छान मला इन्फॉर्मेशन दिली होती की डायमंड कसा ओळखायचा किंवा काय काय चेक करायचं त्या सर्टिफिकेटवरती. तर माझ्या डोक्यात तेच सुरू होतं की आपण चंदूकाकांच्याकडे जायचं, पण अचानक हिने म्हणजेच या मैत्रिणीने सांगितलं की असं असं पी एन जींच्याकडे फ्री आहे. तसं तर चंदूकाकांच्याकडेही या दसरा दिवाळीमध्ये हे मेकिंग चार्जेस फ्री असतात. पण म्हटलं ठीक आहे, संध्याकाळी आहो आले की त्यांच्याशी बोलूया आणि नेमकं कुठं जायचं. म्हणजे ॲक्च्युली जी माझी चमकी हरवली आहे, नाकातला मुगवट हरवला आहे, तो घ्यायचा आहे मला, जास्त काही नाही पण रिअल डायमंडमध्ये तो घ्यायचा. आणि हे मला प्राजक्तानेच सजेस्ट केलं की आता तू तुझा हा जुनावाला हरवलाच आहे तर तू नवीन घेताना प्युअर डायमंडवाला घे, तो छान चमकतो आणि छानही दिसतो. म्हटलं ठीक आहे चला, हे आपल्याला माहितीच नव्हतं आजपर्यंत की डायमंडमध्ये सुद्धा मुगवट मिळतो आणि या निमित्ताने छोटासा का होईना पण डायमंड येईल माझ्या आयुष्यामध्ये. मी अजूनही कोणताही डायमंडचा दागिना घेतलेला नाही. जे काही अंगठ्या वगैरे आहेत हे सगळे माझे अमेरिकन डायमंडवाले आहेत. काही दिवसांपूर्वी मी जेव्हा मिसळ बनवली होती आणि तेव्हा मी बोलले होते व्लॉगमध्ये की माझ्या मिसळीला ना प्रॉपर असा कट नाही येत, तर तेव्हा काही कॉमेंट होत्या की ताई तेलामध्येच डायरेक्ट पहिल्यांदा लाल तिखट टाक आणि मग सारे मसाले टाक किंवा किंचितसं थोडंसं मीठ जास्त टाक. तर आज त्या साऱ्या सजेशन्स कॉमेंट्स लक्षात ठेवून मी ही कटाची आमटी बनवली
नारायणि नमोस्तुते, नारायणि नमोस्तुते.
आणि एकदम झकास झाली बरं का आमटी. छान कटही आला आणि टेस्टही अगदी उत्तम. यावेळेला मी काय केलं, जो माझ्याकडे तयार मसाला होता, लसूण, खोबरं आणि कोथिंबीरच्या काड्या आणि अद्रक घालून बनवलेला, तोच आयता वापरला आणि बाकी धने आणि जिरेची पावडर तर होतीच माझ्याकडे आणि थोडासा गरम मसाला आणि घरचा कांदा लसूण मसाला आणि वरून खूप सारी कोथिंबीर. मी थोडीशी कटाची आमटी जास्त बनवते कारण दुसऱ्या दिवशी ती अजूनच टेस्टी लागते भाकरीसोबत वगैरे खायला, हो की नाही.
Upset. You know me better than anyone I know.
इथे पुरणाच्या चाळणीसाठी म्हणजे या चाळणीमध्ये पुरण वाटण्यासाठी फुलपात्र वगैरे यूज करतात. तर माझ्याकडे ना असा एक खाकरा बनवण्यासाठी म्हणून मी आणलेला एक लाकडी ठोकळा आहे, ज्या ठोकळ्याने फक्त एकदाच मी खाकरा बनवला आहे, बाकी तर नेहमी मी याला अशा पद्धतीनं पुरण वाटण्यासाठी वापरते. चला आता तळण तळून घेते मस्त. आईनं दिलेल्या गावाकडच्या नाचणीच्या पापड्या आहेत, मी बनवलेले मुगाचे घरचे पापड आहेत आणि कुरवडी. कुरवडी तळल्याशिवाय सण वाटत नाही, हो की नाही.
Rushing down, but baby, we Up, yeah, look at us now.
यावर्षी काही जणांच्याकडे नवमीच्या दिवशीच घट हलवले गेले, पुरणपोळी बनवली गेली आणि काही जणांच्याकडे दसऱ्याच्या दिवशी. तर माझ्या गावी जी पद्धत आहे त्याच पद्धतीनं मी करते आणि दरवर्षी दसऱ्याच्या दिवशीच आमच्याकडे पुरणपोळी असते बरं का. फक्त यावर्षी एक दिवस जास्तीचा आला आहे म्हणून तो आदल्या दिवशी. आणि मग आपण आपल्या आईवडिलांचाच फॉलो करतो ना, तर आईनं सांगितलं की आजच घट हलवायचे आहेत आणि आजच पुरणपोळीचा नैवेद्य आहे. मग काय, मीही लगेच करून घेतलं. म्हटलं बरं झालं दुसऱ्या दिवशी म्हणजेच दसऱ्याच्या दिवशी आपल्याला नटून थटून मटकायला बरं ना, आणि आजच आपण उरकून घेऊया मग हे सारं. म्हणूनच हा सारा पुरणपोळीचा घाट घातलाय मी. जे काही कडाकण्या होत्या मोठ्या पिशवीमध्ये या कॅरीबॅगमध्ये, त्या काढून मी दुसऱ्या छोट्याशा बॅगमध्ये शिफ्ट केल्या आणि आता ही मोठी बॅग मी या तळण म्हणजे जे काही हे तळण अगदी फ्रेश राहावं म्हणून मी यामध्ये स्टोअर करते. तसं तर एअरटाईट डब्यामध्येच हे ठेवायला हवं, पिशवीमध्ये नाही. पण आता हे संपणार आहे लगेच, म्हणूनच चला पुरणपोळ्या लाटून घेते. खूप म्हणजे खूपच मोजक्या पुरणपोळ्या आज झालेल्या होत्या. कणिक मात्र माझ्याकडून जास्त मळली गेलेली होती, पण ती काही वाया नाही जाणार. दुसऱ्या दिवशी मी सकाळी त्याच्या इतर पोळ्या बनवेन किंवा मग नॉर्मल चपाती बनवेन.
Every single tear, all the regrets and promises.
काही जणांच्याकडे पुरणपोळी आवडत नाही हे ऐकल्यावरच मला आश्चर्य वाटतंय, कारण आमच्याकडे या दोघांनाही खूप आवडते पुरणपोळी. आणि मग आपलं कसं असतं, यांना आवडते तर आपल्यालाही हळूहळू त्या गोष्टी आवडायला लागतात. तसं माझं झालंय. मलाही लग्नापूर्वी पुरणपोळी खूप अशी काही आवडत नव्हती. फक्त कटाची आमटी आणि भात आणि कुरवडी हेच कॉम्बिनेशन मला आवडायचं. पण आता या दोघांमुळेही मला पुरणपोळी आवडायला लागली आहे. आणि हे बघा अशा बनतात, खूप काही ग्रेट बनत नाहीत आणि खूप काही खराब पण नाहीत. मीडियम क्वालिटीची पुरणपोळी असते माझी. तर हे होतं आजचं जेवण. आज मी भजी वगैरे मुद्दाम काही तळलेले नाहीत, कारण खूप तळण तळण होतं आहे काल कालपासून. तुम्ही पाहिला यापूर्वीचा व्लॉग. आणि आज मी चक्क साडी नेसलेली नाही. साडीमध्ये हा सारा स्वयंपाक मला छान वाटला असता करायला, पण म्हटलं पहिला आपण ना आज पुरणपोळीचा स्वयंपाक आहे आवरून घेऊया आणि मग साडी नेसूया. पण झालं सगळं वेगळंच. खूप कंटाळा आला आणि खूप कामं आठवली अचानक की टेलरकडे जायचं आहे. दसऱ्याच्या दिवशीचा जो महेश्वरी साडीवरचा रेड कलरचा ब्लाऊज आहे तो आज मला रिसीव्ह होणार होता, तो घ्यायला जायचं आहे. मग अचानक ठरलेलं हे प्लॅनिंग की नाकातला डायमंड आणायला जायचे. आत्ता जीवात जीव आला जेवल्यानंतर. <laughs> कधीही उपवास नाही करत ना, तर हे असं आहे, पुरणपोळी खाऊन उपवास सोडलाय आणि देव उठवलेले नाही आहेत. आणि मला काय वाटलं की संध्याकाळी देव उठवले तर चालतात, तर आत्ता आईनं सांगितलंय की आता आज उठवू नकोस, काही जण उद्या उठवतायत, तर तूही उद्या पुन्हा दही भाताचा नैवेद्य कर आणि पुरण जर काही शिल्लक असेल तर उद्या पुन्हा पुरणपोळी कर. आणि नेमकं नेमकं मी आज सगळं पुरण संपवलंय, पण आज देवीला पुरणपोळीचा नैवेद्य दाखवलाय नवमीचा. आणि मी असं ऐकलं की देवीला म्हणजे जे काही तुळजापूर कोल्हापूर नऊ दिवस पुरणपोळीचा नैवेद्य असतो, तर काल कडाकण्या आज पुरणपोळीचा नैवेद्य, तर उद्या दही भाताचा नैवेद्य दाखवून बाराच्या आतमध्ये देव उचलायला सांगितले आहेत, म्हणजेच घटस घट हलवायला सांगितलेत. तर चला ठीक आहे. आणि आता आम्ही बाहेर निघालोय. माझी जी नाकातली चमकी हरवली होती तर ती घ्यायचं प्लॅन सुरू आहे. आणि इथे जवळ ना पी एन जींचं नवीन शॉप आजच ओपन झालंय, तर बघूया कुठं आहे ते आणि जाऊन येऊया. कारण मी आहोंना म्हणत होते की चंदू काका सराफला जाऊया, तर आहो म्हणता येत नाही, पी एन जीलाच जायचंय, चमकी पी एन जीला घे, बघूया आपण चंदू काकाला नंतर जाऊ. हां तर ठीक आहे, चलो. चला, खूप दिवसांनी योग आलाय दुर्गा टेकडीला जाण्याचा, कारण इतकी वर्ष झालं मी ऐकतेय फक्त दुर्गा टेकडीबद्दल, पण मी कधीच गेलेली नाहीये. तर आज मी प्रियासोबत निघालीये, पण त्या अगोदर हे बघा, देवीची ओटी भरलेली साडी पिको फॉल आणि ब्लाऊजसाठी देतेय. आणि आज मी साडीच्या ऐवजी ड्रेस घातलाय, खूप दिवसांनी घातलाय हा. तर चला दाखवते याचा फुल लुक कसा आहे हा. बघ काठून छान आहे, छान आहे.
छान. येस.
घेरा बघा, याचा घेरा बघा केवढा घेरा आहे ना. हे बघा, हा कपडा घेऊन स्टिच केलेला ड्रेस आहे. तर हा बसत नव्हता, मी थोडासा उसवलाय.
Hell and back, that's how I know this is forever. All these years,
हे असे ड्रेस घातल्यानंतर असं फिरावंसं का वाटत असेल, का वाटत असेल? असं वाटतं सहज चालताना सुद्धा असं गिरक्या घेत घेतच चालावं की काय, असं गिरक्या घेतच चालावं की काय.
हा, गिरक्या घेत चालावं.
बरं चला, उशीर होतोय आपल्याला.
अरे मेला लागला इकडे, मेला.
after all these years, you're still mine.
आणि जत्रा
पाळण्यात बसत आहे का?
चला की घेऊन मग.
पाळण्यात बसत आहे का पाळण्यात?
हा सिरियसली सिरियसली मला बसायचंय. किती मोठा पाळणा आहे बघा.
हा, गरगरते.
आता आज ना मी तुम्हाला तुमच्या दादांची एक गोष्ट सांगणार आहे, सिक्रेट. की थांबा लाईट लावूया. हं? दादांची पण लाईट लावूया. हा तर ना यांना ना असल्या पाळण्यामध्ये बसलं ना की गरगरत, <laughs> म्हणजे ना ते लिटरली घाबरतात, बसू शकत नाहीत. बसलं की उतरल्यानंतर काही खरं नाही, मग डायरेक्ट दवाखानाच आहे ना. <laughs> म्हणून म्हटलं चला घेऊन मला ब्लाऊज घ्यायला आलोय. आता आम्ही पोहोचतोय. खरंच टेलरने ब्लाऊज शिवलाय का उगाचच आपलं मला घाबरून सांगितलंय हा या म्हणून, बघतेच आता त्याला. चला. इथे जेव्हा मी आले ना तेव्हा नेमकी लाईट गेलेली होती आणि त्याचमुळं I think मी पायऱ्या चढत होते आणि तो ग्रुप पायऱ्या उतरत होता. तर त्या ग्रुपमध्ये मला हा भैया सांगत होता की तुम्हाला भेटण्यासाठी ते विचारत होते आणि तुमचा व्हिडिओ बघूनच ते आलेले होते. म्हणजेच आजही थोडक्यात चुकामुक झाली नाही तर आपल्याचपैकी एक मैत्रीण आज मला भेटणार होती. तर कोण होती हे भैयाला मला सांगता नाही आलेलं नाव वगैरे. I think तो विसरला असेल रिसीटवरती लिहिलेलं नाव वगैरे सांगायला.
तर तुम्ही बघत असाल हा व्हिडिओ तर नक्की सांगा कॉमेंट करून की कोण होतं आणि छान वाटलं असतं मला भेटायला. पण नेमकं ना खूप अंधार होता त्या जिन्यावरून चढताना वगैरे आणि मला माहिती आहे तो भैया बोलला जस्ट आत्ताच ते खाली गेले, म्हणजे ते तेच होते जे मला जिन्यावरती दिसले होते. आणि मी आपला हा मोठा एवढा घेरावाला ड्रेस घातलेला होता ना, तर त्यामुळे मी कंप्लीट खाली बघून चालत होते, कारण पायात एकतर हील्स होते आणि हा ड्रेस लांब होता, उगाच पाय अटकून पडायला नको अंधारात म्हणून, नाहीतर नक्कीच आपण एकमेकांना ओळखलं असतं आणि भेट झाली असती आपली.
Years, yours and mine. It's you and
पुरणपोळ्यांचा स्वयंपाक झाला, जेवण झालं, ब्लाऊजही मिळाला मला आणि खूप छान शिवलाय ब्लाऊज. उद्याच्या व्लॉगमध्ये नक्की बघा, दाखवते मी तुम्हाला. ऑलरेडी तुम्ही रीलमध्ये किंवा शॉर्ट व्हिडिओमध्ये पाहिला असेल. आणि त्यानंतर हे बघा इथं आली आहे मी, जे नवीन पी एन जींचं शॉप ओपन झालं आहे डीमार्टच्या लाईनमध्ये बरोबर समोर, थोडंसंच अगदी पुढं गेल्यानंतर हे शॉप आहे. मोशीचं डीमार्ट आहे ना, त्याबद्दल बोलते मी. तर इथे खाली सगळा गोल्ड सेक्शन आहे आणि वरती चढून गेल्यानंतर फर्स्ट फ्लोअरवरती डायमंड सेक्शन आहे. तर मला बाकी काहीही घ्यायचं नाही आहे, मी तुम्हाला म्हटलं की मला फक्त मुगवट घ्यायचं आहे छोटासा.
yeah, I know exactly how you bottle things up inside, but you
Prajakta मला बोलली होती इन्स्टाच्या डी एमला की अकरा बारा हजार रुपयेपर्यंत चांगलासा असा प्युअर डायमंडचा मुगवट येईल तुला म्हणून, तर तेच बजेट मी डोक्यात ठेवून आली आहे. बघूया आता इथे कितीला मिळणार आहे. तर हा बघा, हा वरती असा हा डायमंड सेक्शन आहे. छान वाटलं, बऱ्यापैकी त्यांनी दागिने वगैरे दाखवले आणि मस्त आहेत सगळे. तर इथे कसं होतं माहिती आहे का, जर का तुम्ही मुगवट घेणार असाल ना तर त्याच्यावरती मेकिंग चार्जेस फक्त पन्नास टक्के फ्री होते, या कारण तो खूप कमी किमतीचा आहे ना. तर याच्यापेक्षा जास्ती पुढे जाल ना तर तुम्हाला hundred percent making charges free होते. जसं की ही आता माझ्या हातातली अंगठी ही जवळपास एक लाख शहात्तर हजार समथिंग रुपयाची होती, तर याच्यावरती मेकिंग चार्जेस जे काही लागणार होते सत्तावीस अठ्ठावीस हजार किंवा तीस बत्तीस हजार होतील, ते सगळे फ्री होणार होते.
इकडे बघा, या आहेत ऐश्वर्या मॅडम, बरोबर? नाव काय हो तुमचं? ऐश्वर्याच ना? हां, कारण मी तुमच्या याच्यावरती वाचलं. तर पन्नास टक्के मला चमकीवरती डायमंडच्या आज डिस्काउंट मिळालेला आहे. Thank you. आणि यांनी सांगितलंय की आम्ही डायमंड घ्यायला लवकरच येणार आहोत. अजून जर का उद्या आलो आणि ब्रेसलेट घेतलं प्रिया आणि तू ती अंगठी घेतलीस तर आपल्याला hundred percent making charges free देणार आहेत. पण शंभर टक्के
शंभर टक्के भेटणार. सांगितले ते डिस्काउंट करून सांगितले
नाही, विदाऊट डिस्काउंट, विदाऊट डिस्काउंट.
एक लाख शहात्तर हजार दोनशे रुपये.
अशा प्रकारे आमची डायमंडची शॉपिंग आज झालेली आहे आणि आम्ही पाच जणांनी मिळून हा एवढा मोठा डायमंड घेतलेला आहे जो माझ्या नाकात बसणार आहे. <laughs> तर मुगवटाची इच्छा माझ्या पूर्ण झाली आहे. आणि मी काय म्हटलं माहिती आहे प्रियाला, बरं झालं प्रिया माझा जुना मुगवट हरवला, नाहीतर मला हा डायमंड मिळाला असता का. या निमित्ताने का होईना डायमंडची सुरुवात झाली बुवा एकदाची. तसं तर आहो मला म्हणतायत की घेऊ शकतेस तू डायमंडचं मंगळसूत्र वगैरे, बघूया, मी विचार करते, घेतला तर नक्कीच तुमच्यासोबत शेअर करेन. दिवाळीपर्यंत मेकिंग चार्जेस फ्रीच आहेत. चला मग याच नोटवरती आजचा हा व्लॉग आपण इथेच एंड करूया. उद्या भेटेन पुन्हा एका छानशा व्हिडिओमध्ये आणि कितीला मिळाला काय मिळाला हे मी उद्याच्या व्लॉगमध्ये शेअर करते नक्की.
चला bye, love you all. Video आवडला असेल तर नक्की लाईक करा. नवीन असाल, मला पहिल्यांदाच बघत असाल, व्हिडिओ आवडला असेल तर सबस्क्राईबही नक्की करा. बाय.